रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तू गुलजार गवळ्याची नार, तू गुलजार गवळ्याची नार, दही दूध विकून तू झालीस बेजार. कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार. तू गुलजार गवळ्याची नार, तू गुलजार गवळ्याची नार, दही दूध विकून तू झालीस बेजार. कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार. दह्या दुधाने माठ भरला, निघाले रे बाजाराला. दह्या दुधाने माठ भरला, निघाले रे बाजाराला. राधे तुझ्यासाठी ग राधे माझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी ग राधे माझ्यासाठी, दही दूध विकून तू झालीस बेजार. कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार. घागर घेऊनी पाणी अशी जाता, पाणी अशी जाता बाई यमुनेशी जाता. घागर घेऊनी पाणी अशी जाता, पाणी अशी जाता बाई यमुनेशी जाता. राधे तुझ्यासाठी ग राधे माझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी ग राधे माझ्यासाठी, दही दूध विकून तू झाले बेजार. कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार.
एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, दह्या दुधाचा आमुचा धंदा, दह्या दुधाचा आमुचा धंदा. राधे तुझ्यासाठी ग राधे माझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी ग राधे माझ्यासाठी, दही दूध विकून तू झालीस बेजार. कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार. तू गुलजार गवळ्याची नार, तू गुलजार गवळ्याची नार, दही दूध विकून तू झालीस बेजार. कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, हवा थंडीगार. धन्यवाद.